मी मंगल जयवंत बनकर, राहणार लोणंद. मी आदरकी फाट्यावर आलेली होते. एक वड्या खोड्याने त्या सीताफळ आणायला गेलेले. मला ते हॉटेलवाला पोरगं काय म्हणे, "ए, माझ्या बागातले आणले, माझे चोरले, तू कुठून आणले, चल दाखव, हे माझाच माल आहे, माझाच आमका आहे," असा म्हणून त्याने खनाखन खनाखन माझ्या कानाखाली वाजवायचं धरलं, मला मारलं. अरे बाबा, तुझ्यातलं ना, मी चोरी जर केली असती तर मी तिकडं तिकडंच गेली असते, त्या बागातली तिकडं तिकडंच माघारी गेली असती. चोरी करणारा माणूस येतंय का माणसात चौकात? भर चौकात आली आदरकी फाट्याव काय, तिथून आल्यानंतर दे बाबा, तुझं आहे ना तुझं तू घे, मला जाऊ दे. नाही होय, धक्का मुक्की मारत तोडत मारत तोडत मला सोडानाच झालं. म्हणला थांब, तुझ्याकडे आता तुझ्याकडे कामच आहे, थांब. तुझा हाताला धरून ओढत मारत घेऊन आला. आल्यानंतर त्याला मी म्हणलं की बाबा, तुझं कुठं आहे ते, तुझा बाग कुठं आहे ते मला दाखव, किंवा मी कुठली काढलेली ती मी दाखवते. ते ऐकाना झालं. पोलीस पाटलाला फोन केला. पोलीस पाटला आला, गावातली बी माणसं गोळा झाले. गोळा झाल्यानंतर आले. मी सांगितलं, म्हणलं सोन्या, असं असं झालंय, लोक मला मारतात. पोलीस पाटील बी आलाय, ते बी तर ऐकाना झालं. त्याला म्हणलं चल तुम्हाला दाखवते मी कुठली काढली कुठली आणली ती. बोलव तुझ्या नवऱ्याला. कुठला आहे निजीवा, कुठला आहे घाले. पारध्याची जात अशीच चोऱ्या माऱ्या करून शरी पोट जगणार, पोट भरणार, असं तसं म्हणून शरी पाटील बी माझ्या नवऱ्याला मारायला लागला. त्यांनी जी मारलं पोलीस पाटलांनी, ते समजानीच हात धुतलं. याला आता धकल, याला आता धकल, याला आता सोडव त्याला. हे कुठं बी मारतात, हे कुठं बी मारतात. बेदम माझ्या नवऱ्याला मारलं. जाळा रे जाळा, गाडी जाळा. पारध्याच्या बायकोला पुढं तर याच्यासाठी बायको केली का? ते चोऱ्या पुढं करायला लावायचं बायकांना आणि मागं गाड्या भरून चले. अरे चोरी केली असती तर भर चौकात आली असती का मी? चोरी करणार. आता हे मोबाईल आहे, ही मोबाईल घेऊन आणि चोरी करून त्याने पुढं जात्याल का बर माणसात येत्याल किंवा माणसात म्हणाल का की मी ही चोरी करून आली म्हणून? पण मी इमानदारीने, माझ्या मनी नाही, त्यांनी नाही, मी गेली चहा पाणी करायला ना तुला घेऊन शानी, घेऊन शानी मारायला लागली चौकुट. तिथनं पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला नेलं काय माझ्या नवऱ्या सकाट गाडी सकाट. माझा नातूला मी म्हणते, माझा नातू कोणीकडे गेला असेल, मला फोन द्या. कुणी मारून टाकलं का कुठं निघून गेला काय माहिती, तिथं मला फोन द्या. फोन पण द्यायना पोलीस पाटील. तिथनं मग पोलीस पाटलाने फोन बी दिला नाही. पोरगं तर तिकडं तर गेलं तर तिथनं आदर्शी फाट्यावरनं सातारला आलं. सातारला आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आम्हाला नेलं. पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला बंद खोलीच्या बाजूला ठेवलं. तिथं कॅमेरा नाही काय नाही. हे आई घाले तू अशी या जाग्यावर बघितलं, त्या जाग्यावर बघितलं. अरे तुझा मोठा तर दरोडा घातला का, एखाद्याचा खून केला का, मर्डर केला? तेव्हा म्हणलं कुठं कुठं मला बघितलं दाखव म्हणलं, माझा रेकॉर्ड बघ, माझं काय आहे काय नाही, मी काय काय केलेलं ते रेकॉर्ड दाखव. पोट माझा धंदा आहे, माझा तर फळाचा धंदा आहे. ते आपलं ते 4 रुपये हॉटेल म्हणून त्याने आपलं इकडं तिकडून तर काढून येते, पण मी आहे त्याला कधी हात लावत नाही. हे सारे आमच्या गावातल्या माणसाला माहिती आहे, पण कधी कोणी पाच बोट लावली नाही. ती तरण्याची म्हातारी झाली, पण मराठी माणसाचं कधीच मी मार खाल्ला नाही आणि कधी आहे त्याला मी हात लावला नाही. माझं एवढीच विनंती आहे की मला न्याय पाहिजे. काय पाहिजे? पोलीस पाटील, एक फौजदार, एक पोलीस आणि त्याच्या आगामागं जिथं जाधव पोलीस म्हणून मला लात बुटात बुटा सकट मला लात घातली ते पोलीस, ह्याला सस्पेंड केल्याशिवाय मी इथनं जागेवर 18 सिटीचा गुन्हा दाखल केल्याशिवाय मी उठत नसते.
ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल.